नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री संत गजानन महाराज यांची भेट कोठे झाली हे बघणार आहोत. साधारणतः 1877 वर्षी दिवाळीच्या अगोदर स्वतः स्वामी समर्थ यांनी आपला अवतार संपविणार असे सूचित केल्यामुळे सर्व भक्तांवर दुःखाचा जणू डोंगरच कोसळला होता. सर्व गावामध्ये उदासीनताच जास्त दिसत होती. अशाच एका दिवशी स्वामींच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसू लागली आणि त्यांनी आपल्या भक्तांना सांगितले की आज माझा गजानन येणार आहे. भक्तांना आणखीच उत्सुकता वाटू लागली. साधारणपणे 11च्या सुमारास एक 15-16 वर्षाचा तेजस्वी तरुण मुलगा तेथे आला. श्री स्वामींनी आरोळी ठोकली आणि उठून त्या मुलाकडे धावत गेले. त्या मुलांची आणि स्वामींची दृष्टादृष्ट होताच तोही अंगात बळ संचारल्यासारखा धावू लागला. जवळ येताच दोघांनीही एकमेकास मिठी मारली. दोघांच्याही डोळ्यांमधून प्रेमाश्रू वाहत होते. स्वामींनी त्या मुलाला आपल्या मांडीवर बसवले. त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. हेच सगळे दृश्य बघून प्रमुख शिष्य आणि सेवेकरी दंग झाले. स्वामींनी या मुलास जवळ ओढले आणि म्हणाले, हा माझा अंश आहे. स्वामी आणि त्या मुलाच्या डोळ्यांमध्ये तेजस्वी चमक होती. स्वतः स्वामी त्या मुलास बाबा म्हणू लागले. काही दिवसानंतर स्वामींनी त्याला जवळ घेतले आणि प्रेमाने चापट मारली. त्याच क्षणी बाबांना विजेसारखं लख्ख प्रकाश भूमध्यासमोर दिसला. त्यांच्यासमोर बसलेले स्वामी व स्वतः बाबा यांच्यात अनेक प्रकाशवलय निर्माण झाली व परत ती सर्व एकत्रित झाली. बाबांनी उठून श्री स्वामींना साष्टांग दंडवत घातला. या योग सामर्थ्यामुळे त्यांना विदेही अवस्था प्राप्त झाली. श्री स्वामी समर्थ कृपेमुळे अज्ञानाची सर्व जळमटे दूर झाली. बाबांना श्री स्वामी समर्थांचा कायम सहवास हवा होता. तो सहवास कायम राहावा अशीच इच्छा होती. पण समर्थांनी काही काळ स्वेच्छा भ्रमणाची आज्ञा दिली व गोदावरी तीरी असणाऱ्या देव मामलेदारांना भेटण्यास सांगितले. स्वामींनी गजानन बाबांना सांगताना असेही सांगितले की तू त्याला नमस्कार करतात तो तुला ओळखेल. तिथे जरा तू स्वतःला घासून घे, म्हणजे तू उजळून निघशील आणि तेथून आज्ञा घेऊन उगवतीकडे पळ. जेथे थांबशील ते गाव शेगाव असेल. तिथे माझ्यासारखे चाळे करीत बस. नाव गाव काही नाही, लोक म्हणतील तेच नाव. भिकारी तिन्ही जगाचा स्वामी असे म्हणतात. बाबांनी समर्थांना लोटांगण घातले. स्वामींनी त्यांना उठवून मिठीत घेतले व बाबा तेथून निघाले. वरील गोष्टीवरून हेच सिद्ध होत नाही काय देव मामलेदार म्हणजे पूर्वजन्मीचे दामाजी पंत व पांडुरंगाच्या अज्ञानीच त्यांनी देव आमलेदारांचं रूप घेतलं.
त्याप्रमाणे हरिहर स्वामी समर्थ, देव मामलेदार व दामाजीपंत एकच होते. त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समर्थ हे दत्तावतारी सिद्ध पुरुष होते व श्री संत गजानन महाराज हे सुद्धा दत्तावतारी सिद्ध पुरुष होते. आद्य गणपती हेच सर्वज्ञ संत गजानन. म्हणूनच वीटखेड्याला श्रींनी परशुराम बापूंना दत्तदर्शन घडवून पूर्ण दत्तावतारी असल्याचा दाखला दिला, हे सगळ्यांना माहिती आहेच. अशी ही श्री स्वामी समर्थ महाराज व श्री संत गजानन महाराज यांची भेट आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.